श्री स्वामीसमर्थ सगळ्यांना. तर अनेक लोकांचे असा प्रश्न असतो बघा की त्यांनी कितीही स्वामी सेवा केली तरी त्यांच्या इच्छा पूर्ण होत नाहीत. तर त्या का पूर्ण होत नाहीत, तर याबद्दलच मी तुम्हाला सांगणार आहे. तर अनेकांना अशी सवय असते बघा, आपल्या मनात जी इच्छा असते ती ते सगळ्यांना बोलून दाखवतात आणि त्या इच्छेसाठी ते जे काही स्वामी सेवा करणार आहेत त्याही सांगून टाकतात. म्हणजे मी माझी ही इच्छा पूर्ण व्हावी यासाठी मी हे सारामृत सारामृताचे इतके पाठ केले किंवा नामस्मरणाचं इतकं हे केलं. तर असं करायचं नसते. तर आपली जी इच्छा पूर्ण व्हायची आहे ती इच्छा आपल्या मनामध्येच ठेवायची, ती इच्छा कुणाला बोलून दाखवायची नाही. आणि त्या इच्छेसाठी जे आपण सेवा करतो त्या सेवाही आपण कोणाला सांगू नये. जोपर्यंत आपली इच्छा पूर्ण होत नाही तोपर्यंत त्याची वाच्यता कुठंही करू नये. आणि केल्यानंतर कसं त्या ती इच्छा आपली पूर्ण होऊ शकत नाही. त्यामुळे इथून पुढे कधीही तुम्ही जर तुमची इच्छा पूर्ण व्हायची असेल तर अगोदर कुणाला सांगू नका, पण इच्छा पूर्ण झाल्यानंतर सगळ्यांना सांगा. श्रीस्वामीसमर्थ.